पेण नगरपालिका निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू आहे. भाजप आणि राष्ट्रवादी महायुतीच्या उमेदवारांनी मोठे शक्ती प्रदर्शन करीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 7 मधून आफ्रिन मुदस्सिर अखबारे यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 7 अ येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला असे आरक्षण असल्याने आफ्रिन मुदस्सिर अखबारे यांना नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळाला आहे. त्यांचे पती मुदस्सिर अखबारे यांना समाजसेवेची आवड असल्याने नागरिकांशी चांगला संपर्क आहे. याच जनाधाराच्या जोरावर ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले पाहायला मिळत आहेत. पेण शहराच्या विकासात आपला देखील हातभार लागावा हा प्रामाणिक प्रयत्न असल्याने पक्षाने ठेवलेला विश्वास सार्थ करू, असे आफ्रिन मुदस्सिर अखबारे यांनी सांगितले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील आणि आमदार रविशेठ पाटील यांच्या उपस्थितीत हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.